नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या.
लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं या सभेमध्ये आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय नानाभाऊ पटोलेजी, लातूरचे आपले लाडके नेते सन्माननीय अमित भैयाजी, आपले पाहुणे सन्माननीय आमदार वजाहत मिर्झाजी, आपले नेते सन्माननीय विनायकरावजी पाटील, इंडिया आघाडी आणि महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीने ज्यांना लातूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिलेले ते सन्माननीय डॉक्टर शिवाजीरावजी काळगे, सन्माननीय आबासाहेब पाटील, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजयजी सेठे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैलजी उडगे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष बालाजी रेड्डी, ज्येष्ठ नेते आमचे सहकारी अण्णासाहेब पाटील, सन्माननीय विलासरावजी पाटील, सन्माननीय एन आर पाटील, सौ ज्योतिताई पवार, सन्माननीय नीलकंठ मिरकलेजी, सौ नेहा मोरेजी, सन्माननीय सौ चांदसुरेताई, या भागाचे चाकूर आणि अहमदपूर विधानसभेचे पक्षाचे निरीक्षक विक्रांत गोजमगुंडेजी, ज्यांनी नुकताच आपल्या असंख्य सहकार्यासह काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला ते माजी सभापती सन्माननीय ॲडव्होकेट माधवरावजी, एक चांगले वक्ते असलेले सन्माननीय आणि आपल्या ढाळेगावचे रहिवासी असलेले, बरोबर आहे ना यशपालजी, हां, सन्माननीय यशपालजी भिंगे साहेब, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित चाकूर आणि त्याच्या परिसरातनं पंचक्रोशीतनं आलेले आपण सर्व नागरिक, शेतकरी, व्यापारी बंधू आणि भगिनीने, युवक मित्रांनो, सन्माननीय पटोले साहेबांना आपण ऐकण्यासाठी उत्सुक आहात. मी तर नेहमीच आपल्यासमोर बोलतो.
ही लोकसभेची निवडणूक आहे, तशी निवडणुका आपल्यासाठी नव्या नाही आहेत. ज्यांच्या बलिदानातून, ज्यांच्या परिश्रमातनं ही लोकशाही, डेमोक्रेसी, स्वातंत्र्य आपल्याला मिळालं. खरं म्हणजे आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, मौलाना आझाद, वल्लभभाई पटेल, राजेंद्र प्रसाद, कितीतरी नावं घ्यावेत. या सर्व थोर व्यक्तींना आपण नमस्कार केला पाहिजे, नमन केलं पाहिजे, आठवण केली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं देश ज्यांनी चालवला ते पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिराजी गांधी, राजीवजी गांधी, डॉक्टर मनमोहन सिंग आणि भाजपचे जरी असले तरी आपण अटल बिहारी वाजपेयीचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे की एक चांगले पंतप्रधान म्हणूनही त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. पण त्याच्यानंतर जे काही आज गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये घडत आहे, एक कमी शिकलेला अनपण माणूस, प्रचंड अहंकार, प्रचंड घमंड, द्वेषाचं राजकारण, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं राजकारण, कारण यांचा राजकारणातला प्रवेशच कुठल्याही सभागृहाचे सभासद नसताना, सदस्य नसताना गुजरातमधलं केशुभाई पटेलांचं सरकार अस्थिर करून हे त्या ठिकाणी मुख्यमंत्री झालेले आहेत. आणि ती सत्ता टिकवण्याच्यासाठी जे काही घडलं, ज्या काही दंगली झाल्या, हे सगळं आपल्याला इतिहास माहिती आहे. खरं म्हणजे अशा व्यक्तीला पुन्हा पंतप्रधान पदावर बसवायचं का नाही हे दहा वर्षापूर्वी आपण विचार करायला पाहिजे होता या देशातल्या जनतेने. पण एक मोठं चित्र दाखवण्यात आलं. काँग्रेसवरती टीका करत असताना अच्छे दिन आएंगे, पंधरा पंधरा लाख रुपये गरीब माणसाच्या खात्यावरती जमा होतील अशा प्रकारचं एक चित्र निर्माण करण्यात आलं. मोठ्या मोठ्या जाहिराती, टीव्हीवरच्या सगळ्या डिबेट्स हे या पद्धतीनं झाल्यानंतर मग सामान्य माणसाला कुठंतरी वाटलं, युवकांना कुठंतरी वाटलं, चला एक मतदान देऊन बघूया, हा थोडासा बदल तरी करून बघूया. पण आज दहा वर्षामध्ये आपण पाहिल्याच्या नंतर खरं म्हणजे जे सरकार दिल्लीचं असो किंवा मुंबईचं असो, हे सरकार हे कल्याणकारी सरकार असलं पाहिजे. तुम्ही निवडून घेऊन तुमचं सरकार झाल्याच्या नंतर लाखो करोडो शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय तुम्ही घेतले पाहिजेत, कामगाराच्या भल्याचे निर्णय तुम्ही घेतले पाहिजेत, महिलांना स्वतःच्या पायावरती कसं उभं करता येईल, त्यांचं संरक्षण कशा पद्धतीनं करता येईल या बाबतीतला त्या सरकारने विचार केला पाहिजे. आणि स्वप्न पाहणाऱ्या बेकार, ज्यांच्या हाताला काही काम नाही अशा तरुणांच्या बाबतीमध्ये शिक्षणाची तर सोय केलीच पाहिजे, पण त्यांना रोजगार मिळेल, नोकरी मिळेल अशा प्रकारचं कल्याणकारी सरकार, वेलफेअर गव्हर्नमेंट ज्याला म्हणतो आपण, हा अशा प्रकारची लोकशाहीची आमची अपेक्षा आहे.
पण या सगळ्या पातळीवरती भाजप किंवा मोदी सरकार हे पूर्णपणाने अपयशी ठरलेलं आहे. आणि म्हणून यांना जे जमत होतं तेच त्यांनी फोडाफोडीचं राजकारण केलं. गेल्या दहा वर्षामध्ये सोळा राज्य त्यांनी ज्याच्यामध्ये काँग्रेस किंवा इतर पक्षाचं बहुमत होतं ते पाडण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. एवढंच नव्हे तर लोकांच्यासाठी काम करणाऱ्या लोकाला दोन मुख्यमंत्र्यांना आणि काही मंत्र्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलंय. कशाचीही फिकीर नाही. स्वतःविषयी इतका अहंकार आणि हे आहे की लोकांना त्यांनी गृहीत ठेवलेलं आहे की मी काही केलं, कुठलाही निर्णय माझ्या सरकारने घेतला तर लोक काही करू शकत नाहीत, लोक माझ्या पाठीशी आहेत. पण त्यांना आता सांगितलं पाहिजे की चाकूरसारख्या लहानशा तालुक्यातली सभा जर तुम्ही पाहिली तर त्यांच्या हे लक्षात येईल की त्यांच्या पायाखालची वाळू आता घसरायला लागलेली आहे. पुन्हा आता हे भाजपचं सरकार दिल्लीमध्ये येणं शक्य नाही आणि हे होऊ द्यायचं नाही. जे दहा वर्षापूर्वी कळत न कळत आपल्याकडनं जे घडून गेलं ती दुरुस्ती करण्याची वेळ आता या ठिकाणी आलेली आहे. आणि हे सांगण्यासाठी हे खरं म्हणजे आम्ही या ठिकाणी आलेले आहोत. मी आपल्याला विनंती करतो की डॉक्टर काळगे हे खास डोळ्याचे डॉक्टर आहेत असा मिर्झा साहेबांनी उल्लेख केलेला, जो अंधभक्त है उनके आंखें खोलने के लिए ये आंखों के डॉक्टर यहाँ पर आए हुए हैं. आणि म्हणून योग्य दृष्टिकोन ठेवा, देशाला भवितव्य घडवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून येणाऱ्या उद्याच्या सात तारखेला जे मतदान आहे केवळ भावनेच्या भरात येऊन चालणार नाही, तर जास्ती मतदान होत झालं पाहिजे. पन्नास हजाराची जर लीड या ठिकाणी व्हायची असेल तर मतदान हे ऐंशी टक्क्याच्या जवळ जावं लागतं. हे गणित विनायकरावांच्या आणि एन आर पाटलाच्या सुद्धा लक्षात आलं असेल, ते सगळं करावं अशा प्रकारची मी विनंती करतो. आणि डॉक्टर काळगेंना आपण लोकसभेमध्ये प्रचंड मताने निवडून पाठवूया एवढंच या निमित्तानं सांगून ही देखणी सभा विलासराव पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी आणि विक्रांत आणि त्यांच्या सहकार्यांनी ही आयोजित केली आणि यशस्वी केली, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. यानंतर महाराष्ट्र प्रदेश कमिटीचे.